सरपंच प्रतिभाताई इंगळे यांची अध्यक्षपदी निवड. सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष झाल्या प्रतिभाताई इंगळे. संग्रामपूर येथील छत्रपती शिवाजी सभागृहामध्ये दिनांक 24/12/2023 रोजी रविवार तालुक्याचे सर्व सरपंच संघटनेची मीटिंग आयोजित केली. मीटिंग ठिकाणी 12 वाजता सुरू झाली. मीटिंगचे अध्यक्ष सरपंच श्री श्रीकृष्ण भाऊ तराले होते. या मीटिंगमध्ये तालुका सरपंच समितीचे अध्यक्ष म्हणून सौ प्रतिभाताई विजय इंगळे वरोड बकाल यांची बिनविरोध म्हणून निवड झाली. कार्याध्यक्ष म्हणून हर्ष संतोष कुमार खंडेलवाल सोनाळा, सर्कस व्हाईस उपाध्यक्ष रुक्मिणी नांदोकर खिरोडा, गजानन भाऊ मनसुटे बावनबीर, निशा सोळंके अकोली, रामेश्वर खंडेराव कमळखेड, सात पंकज भाऊ मिसाळ वडगाववान सर्वांची निवड अविरोध झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभय मारोडे यांनी केले. आभार प्रदर्शन राहुल उमाळे यांनी मांडले.